नमस्कार, तुमच्या आयुष्यात एखादं असं काम आहे का जे कितीही प्रयत्न करून पूर्ण होत नाही? मग एक असा सोपा पण प्रभावी उपाय आहे का ज्यामुळे हजारो भक्तांच्या जीवनात बदल घडला? 21 मंगळवार दुर्वा गणपती व्रत. या व्रताचं संपूर्ण विधी, काय करावं, काय टाळावं आणि यामुळे तुमची मनोकामना पूर्ण का होते हे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 21 मंगळवार दुर्वा गणपती व्रत. हे व्रत 21 मंगळवार करायचे असते. पहिल्या मंगळवारी स्नान करून जवळच्या गणपती मंदिरात जायचे. तेथे गेल्यावर घरातून नेलेल्या ताम्हणामध्ये भांड्यातील पाणी 3 वेळा हातातून सोडणे व सोडत असताना हे व्रत कोणते काम व्हावे यासाठी करत आहे याचा स्पष्ट उच्चार करावा. अशा पद्धतीने साधा सोपा संकल्प सोडावा व 21 दुर्वा, 5 रुपयाचे नाणे, एक जास्वंदीचे लाल फूल, एक हळकुंड, गुळ खोबरे हे साहित्य एका तांबड्या वस्त्रावर घेऊन ते सर्व गणपतीच्या समोर ठेवून द्यावे. हात जोडून मनोभावे इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी व 21 वेळा साष्टांग नमन हे माझे हे स्तोत्र म्हणावे. जसे की श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुर कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनामे अशी 12 3 संध्या म्हणे दोनर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्रे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. मंगलमूर्ती मोरया. अशा रीतीने हे स्तोत्र 21 वेळा म्हणावे. पुढील मंगळवारीही याच पद्धतीने त्याच गणपतीच्या मंदिरात जायचे व गणपतीसमोर तांबड्या वस्त्रामध्ये 5 रुपयाचे नाणे, तांबडे जास्वंदीचे फूल, 21 दुर्वा, गुळ खोबरे व एक हळकुंड हे ठेवायचे. 21 वेळा साष्टांग नमन हे माझे स्तोत्र म्हणायचे. असे तुम्हाला 21 मंगळवार सलग हे व्रत करायचे आहे.
अडचण आली तर पुढील मंगळवारी करा. उपवास करायची गरज नाही, परंतु या दरम्यान मांसाहार मात्र अजिबात करू नका. 21व्या मंगळवारी वरील साहित्य गणपतीसमोर ठेवाच, परंतु प्रसाद म्हणून 21 मोदकही गणपतीला नैवेद्य दाखवा. तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. मित्रांनो, हे व्रत शुद्ध भावनेने, श्रद्धेने आणि सातत्याने केल्यास नक्कीच मनोकामना पूर्ण होते. याचा अनुभव हजारो भक्तांनी घेतलेला आहे. तुम्ही हे व्रत करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणा. आणखी एक खास गोष्ट, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कुंडलीमध्ये काही अडथळे आहेत, ग्रहांची स्थिती समजून घ्यायची आहे, तर मी फ्री पत्रिका मार्गदर्शन करत आहे. त्यासाठी फक्त दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर टेक्स्ट मेसेज करून संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या पुढील जीवन प्रवासात गणपती बाप्पाची सदैव तुम्हाला कृपा राहो. धन्यवाद.